नारपोली पोलीस स्टेशन येथे 378/25 हा घरफोडीचा गुन्हा दाखल होता, ज्याच्यामध्ये गोडाऊनमध्ये चोरी करून त्यांचे लॅपटॉप चोरून घेऊन गेले होते. त्या अनुषंगानं गुन्हे शाखेच्या युनिट 2चे इन्चार्ज जनार्दन सोनवणे, API Kedar आणि त्यांच्या टीमने ACP Shekhar Bagade यांच्या मार्गदर्शनामध्ये तपास केला, त्याचा समांतर तपास केला. त्यामध्ये दोन आरोपी निष्पन्न झाले. एक दिलीप चव्हाण आणि दुसरा आरोपी अर्जुन राठोड. हे मूळ राहणारे कर्नाटक राज्यातले आहेत. काही दिवस ते आपल्या भिवंडी परिसरामध्ये देखील वास्तव्याला होते. त्या दोन आरोपींना आपण अटक केली. त्यांच्याकडून एकूण 26 लॅपटॉप जप्त केलेले आहेत, ज्याची किंमत आहे 24,65,000. आणि याच्यामध्ये अजून देखील त्यांनी कुठल्या गोडाऊनमध्ये किंवा इतर ठिकाणी चोरी केली आहे का, घरफोडी केली का, याचा देखील आम्ही तपास करत आहे. सध्या हे आरोपी न्यायाधीन कोठडीमध्ये आहेत.
सर, किती लाखांचा मुद्देमाल होता? हा कुठे विकण्यासाठी नेणार होते?
सध्या आपल्याला तपासामध्ये एकूण 26 लॅपटॉप मुद्देमाल जप्त केलेला आहे किंवा मिळून आलेला आहे, ज्याची किंमत 24,65,000 रुपये.
हे कुठे विक्रीसाठी नेणार होते काय?
त्याचा आता अधिक आम्ही तपास करत आहे. सध्या त्यांच्याकडून रिकव्हरी केली, जप्त केलेले आहे. ते कोणाला विकणार होते किंवा ते कोण रिसीव्ह करणार होतं, त्याचा देखील अधिकचा तपास आम्ही करत आहे.
कशा प्रकारे यांची मोडस असायची चोरी करण्यामध्ये?
हे स्क्रूड्रायव्हर कटावणीच्या साहाय्याने गोडाऊनचं शटर किंवा दरवाजे उचकटून त्यामध्ये ते मुद्देमाल चोरून घेऊन जातात.
ओके.